नमस्कार, टेक्निकल फंडा देवदीक्षित या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कधी बसून विचार केलाय का की आपण सतत अपयशी का होतो किंवा आपल्याला काही ठराविक गोष्टी का मिळत नाहीत, आयुष्यातलं आपलं ध्येय आपल्याला का गाठता येत नाही किंवा आपल्याला पैसे का मिळत नाहीत, आपली परिस्थिती अशीच का आहे, आपण कितीही प्रयत्न केला, कितीही धावाधाव केली तरी पदरी निराशाच का येते, ह्या गोष्टींचा कधी बसून विचार केलाय? नसेल केला तर आता करा. काय करा, एक दिवस निवांत सुट्टी घ्या आणि थोडंसं आत्मचिंतन करा. आता आत्मचिंतन म्हणजे काय, ध्यानाला बसायचं नाही बरं का लगेच ओम नमः शिवाय करून, असं काय नाही. तर आत्मचिंतन म्हणजे आपल्याला आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये आपण काय केलंय आणि आपल्याला पुढं काय करायला पाहिजे आणि आपण करतोय काय, ह्या तीन गोष्टींचा जर आपण सारासार विचार केला तर त्या विचार करण्याच्या प्रक्रियेला म्हणायचं आत्मचिंतन. आत्मचिंतन म्हणजे स्वतःच स्वतःला मनाने प्रश्न विचारायचे असतात. एखादं निवांत ठिकाण बघायचं आणि तिथं आपलं आत्तापर्यंतचं काय चुकलं आहे, काय बरोबर केलेलं आहे, काय करायला पाहिजे होतं, आत्ता आपण काय करतो आहोत, काय करायला पाहिजे आणि भविष्यात काय करायचं आहे, ह्या गोष्टींचा सारासार आढावा घ्या. मित्रांनो, आयुष्यामध्ये रोज घडणारी प्रत्येक गोष्ट तुम्हाला काही ना काहीतरी शिकवत असते, पण त्या शिकवण्याकडे आपण तसं लक्षच देत नाही. कारण शिक्षण म्हणजे आपल्या डोक्यात फक्त एकच विचार आहे की पहिली ते दहावी आणि त्याच्यानंतर अकरावी बारावी आणि ग्रॅज्युएशन झालं, यालाच फक्त आपण शिक्षण म्हणतो. पण शिक्षण फक्त हेच नाही, हे शिक्षण आहे, हे चांगलं शिक्षण आहे, माणसाला सुसंस्कृत बनवणारं शिक्षण आहे. पण दररोजच्या जीवनामध्ये ज्या गोष्टीपासून आपण धडा घेतो, ज्या गोष्टीपासून आपण शिकतो, ती प्रत्येक गोष्ट म्हणजे सुद्धा शिक्षणच आहे. कसं शिकायचंय तर मुंग्या बघा, छोट्या छोट्या अन्नाचे कण ओळी त्यांच्या घरामध्ये नेऊन एका ठराविक काळामध्ये ठेवतात आणि ज्या वेळेला त्यांना अन्नाची अडचण भासते त्यावेळेला ते ते अन्न वापरतात. पक्षी दिवसभर चाऱ्याच्या शोधार्थ फिरतात, संध्याकाळी झाडावर पुन्हा घरी परत येतात. प्रत्येक गोष्ट आपल्याला शिकवते. तुम्हाला ती कोळ्याची गोष्ट माहीत असेल. एक कोळी असतो. कोळी म्हणजे कोळी नावाचा व्यक्ती नव्हे, कोळी नावाचा कीटक. तर कोळी त्या एका घराच्या छतावरती चढायचा प्रयत्न करत असतो.
एकदा प्रयत्न करतो, दोनदा प्रयत्न करतो, असं तो तब्बल दहा ते अकरा वेळा प्रयत्न करतो तरीही तो यशस्वी होत नाही, परंतु बाराव्या प्रयत्नात मात्र तो यशस्वी होतो. आपण काय शिकायचं ह्या गोष्टीवरून? कोळी जसा घरावर चढताना त्यानं हार मानली नाही की आता मी दहा वेळा चढलोय, आता कशाच मी चढतोय, आता काय चढू शकत नाही. असं जर तो म्हणला असता तर बाराव्या वेळेला तो चढतोय हे त्याला कधीच कळलं नसतं. त्यासाठी लक्षात घ्या की प्रत्येक गोष्ट छोटी छोटी असेल, मोठी असेल, ती तुम्हाला शिकवते. आपण शिकलं पाहिजे. आता लहानपणी ससा आणि कासवाची गोष्ट सर्वांनीच ऐकलेली आहे. एक होता ससा, एक होतं कासव, आणि दोघांमध्ये शर्यत लागली. मग शर्यत लागल्यानंतर सशाला गर्व होता की आता मी चपळ प्राणी आहे, कासव काय मला हरवतंय, मी चपळ प्राणी आहे. म्हणून ससा काय सशानं काय केलं, शर्यतीमध्ये अर्धा अंतर पळत पळत गेल्यानंतर छानपैकी झाड दिसलं आणि तिथं त्यानं आराम करायचं ठरवलं. एक डुलकी घेतली मस्तपैकी. ससा निवांत एक पाच दहा मिनिटासाठी म्हणून जो झोपला त्याला कधी कळालंच नाही की कासव हळूहळू हळूहळू कधी त्याच्यापर्यंत पोचलं आणि त्याच्यापासून ते जिथं त्याला ते शर्यतीचं ठिकाण गाठायचं होतं त्या ठिकाणाजवळ गेलं. मग ससा पटकन उठला आणि धावत पळत त्या ठिकाणाजवळ गेला. बघतो तर काय, कासवानं यशाची लाईन म्हणजे शर्यतीची लाईन क्रॉस केलेली होती. तर स्वतःमध्ये ओव्हर कॉन्फिडन्स नको, आत्मविश्वास पाहिजे पण अति नको, आणि दुसऱ्याला कमी लेखायची भावना बिलकुल नको. मी त्याच्यापेक्षा भारी, मी ह्याच्यापेक्षा भारी. अहो तुम्ही भारी आहात तसंच इतरही व्यक्ती भारी आहेत. आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टीतून शिका, जगाकडं डोळे उघडून बघायला शिका. जग तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवायला बसलंय. माणूस कितीही संकट आली, कितीही त्रास झाला तरी निर्धारानं त्याच्यामध्ये सफल होऊ शकतो. आकाशामध्ये उडणारी घार असते की नाही, ती दिवसभर उडत राहते. मग तिला ऊन लागतंय, वारा लागतोय, पाऊस लागतोय, तिला काय कपडे आहेत का, तिला काय रेनकोट आहे, तरी सुद्धा भक्ष्याच्या शोधार्थ घार जवळजवळ भरपूर उंचीवर उडत राहते आणि भक्ष्य दिसल्याबरोबर ती वेगानं खाली येऊन भक्ष्याची शिकार करते. आळस सोडून आपल्या कामावरती फोकस केला पाहिजे. जर फोकस केला तर काम आपलं सोपं होतंय. आळस तुम्हाला कधीच पुढे जाऊ देत नाही.
म्हणून ह्या आळसावर पहिल्यांदा मात करायला शिका. आपल्याला बोट धरून चालवायला जसं आईबाप शिकवतात तसं निसर्गही शिकवतो. फक्त त्याची शिकवण्याची पद्धत आपल्याला कळली पाहिजे. धन्यवाद.